भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सर्वसामान्य नागरिक व मतदार यांना ईव्हीएम प्रणालीबाबत माहिती द्यावी, तसेच नवमतदारांना मतदान कसे करायचे याचे प्रात्यक्षिक मिळावे यासाठी जिल्ह्याच्या 11 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 2 याप्रमाणे 22 मोबाईल व्हॅनद्वारे ईव्हीएम मशीनचे प्रात्यक्षिक तसेच याबाबत जनजागृती मोहीम मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 पासून राबवण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व नागरिक व मतदारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. ईव्हीएम प्रणालीची माहिती देणे तसेच नवमतदारांना मतदानाचे प्रात्यक्षिक दाखवणे तसेच ईव्हीएम मशीन कशा पद्धतीने सुरक्षित आहे याबाबत सर्वसामान्य नागरिक तसेच मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी 26 डिसेंबर 2023 ते 28 फेब्रुवारी 2024 पर्यंत ही मोहीम राबवण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 2 ईव्हीएम जनजागृती मोबाईल व्हॅन देण्यात आले असून प्रत्येक मोबाईल व्हॅन प्रतिदिन 2 गावांमध्ये जाऊन ईव्हीएम मशीनची माहिती देणे, नवमतदारांना प्रात्यक्षिक दाखवणे तसेच ईव्हीएम यंत्र सुरक्षित आहे, ते आपण केलेल्या मताचे सुरक्षित कवच आहे याबाबत नागरिकांमध्ये प्रबोधन केले जाणार आहे. संपूर्ण जिल्ह्यासाठी 22 जनजागृती मोबाईल व्हॅनद्वारे माहिती दिली जाणार असून उत्तर व दक्षिण सोलापूर तहसील कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वसामान्य लोक व मतदारांसाठी ईव्हीएम प्रात्यक्षिक सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. ईव्हीएम यंत्र नव्हे, आपल्या मताचे बुलेटप्रूफ कवच असून आपण आपले इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र खालील कारणांमुळे अत्यंत सुरक्षित असल्याचा संदेश मोबाईल जनजागृती व्हॅनद्वारे देण्यात येत आहे. यामध्ये कोणत्याही हस्तक्षेपापासून अलिप्त, विनापरवाना अनधिकृत वापर ओळखण्याच्या तंत्रज्ञाने सुसज्ज, सांकेतिक लिपिबद्धतेच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज, स्वतःची कार्यक्षमता आणि स्थिती स्वतःच ओळखण्याच्या क्षमतेने सुसज्ज व रेडिओ फ्रिक्वेन्सीच्या माध्यमातून माहितीच्या आदानप्रदानाबाबत अक्षम या कारणाने ईव्हीएम मशीन सुरक्षित आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली.